आपल्या
हॅलो गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही चाललेलो आहे फार्म हाऊसवरती, कर्जत विला फार्म हाऊस. सगळेजण आम्ही दर दर फेरीच म्हणजे जसं मनात आलं की आम्ही लगेच निघतो. तर आम्ही सगळेजण चाललो आहे. ही एक गाडी आहे, अजून एक दुसरी मामाची गाडी, अजून एक जावळ्यात गाडी आहे. तर चला आपण जाऊ कर्जत फार्म हाऊस विला. सारा, ही एक गाडी आमची. तर गाईज, हा आमच्यासाठी बावाला घेतलाय मच्छी ठेवायला. किती किलो होती काल?
बारा किलो.
बारा किलो मच्छी आम्ही घेतलेली आहे. सगळं मिक्स भाव घेतलाय. हा कडक फुल एन्जॉय करताय. गाडीन बसा बोलला का उलटी येते आधीच.
कैसा है ये बंधन बोले तड़पन लागी छूटे ना लागी छूटे.
गाईज, पहिल्यांदाच गोंड्या गप बसलाय आत्याच्या मांडीवर चक्क. ए गोंडू,
टाटा कर.
टाटा कर. ए गोंड्या.
ए खाबू दे आमची. हे बाई, लाला पा तुपा तुपा तुपा.
गाईज, फिल्म सिटी बघा कर्जतची
हे उभा राहा, उभा राहा, दिसल.
फिल्म सिटी.
हे बा दिसला.
असते असते.
हे बा, हे बा, हे बा, हे बघ दिसला.
आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो फिल्म सिटीचं. वाव, मस्त वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
Karjat film city.
I love you. तो I love you.
नेहमीप्रमाणे वडापाव सायली
त्याला पण
प्रमाणे आम्ही नाश्ता करायला थांबतो कर्जत फाट्यावरती.
तिची वरणी भरली तर.
ए
आणि पुरली का काय बाटली?
हलवली त्यांनी. याची नाही बाजूला या. आया या. मी नेहमी इथेच वडापाव. आता आईंनी मस्तपैकी मिसळ मागवली आहे.
गाईज फायनल एक प्लेट मेंदू वडा घेतले, दोन प्लेट. साराला नको म्हणून मी खाते. मस्त लागतंय. आम्ही नेहमी जाताना कर्जत फाट्यावरनं तिथेच खातो. हा फेमस झाला आमच्यासाठी. या या मम्मी येते या का. आमची अजून एक रिक्षा आली, बसंती. ही बसंती धन्नू का? मग आपली बसंती का? हा ही धन्नू. आमची अजून एक ती गाडी एक आली, त्याच्यामध्ये समाधान भाऊ वगैरे आहे. एक गाडी आमचा हा मुलगा का बारका? ए अण्णा कोली फार्म हाऊसची टी शर्ट ठरलेली आहे भाऊंची.
हॅलो गाईस, हॅलो, नाव नाही का तुझं? समाधान पण आम्ही पैसे बघतो का?
हे टाकू नका.
पैसे नाही काय?
तर गाईज फायनल सगळी गँग इथे झाली आमची.
आधी आया होती ते आणखी आई आली.
धन्य गाईज माथेरानची एंट्री आली. तो डिचिक मिचिको बसा ना माथेरा. गाईज मस्त पैकी नदी आहे. जाता जाता लागले आम्हाला. हर हर महादेव बम बोले. ती बघ आतमध्ये पण ते वाहते ना. गाईज नदी आहे मस्तपैकी.
आलेला आहे विला आमचा आलेला आहे गे.
आता थोड्याच वेळाने आपला विला येईल.
काय झाली सांग.
वातावरण मस्त वाटतं बाजूचं थोडंसं ना हो. It's final पोहोचलो आम्ही फार्म हाऊस वर. हो व्ह्यू मस्त आहे.
नाही, खिडक्या लावतो, मी लावतोय, तुम्ही उतरा.
ही गेली डायरेक्ट.
सोन्याने का प्रकार.
कडक गाईच, मस्त. हा भाऊ एक नंबर. इना ढकल दाम, ढकल ढकल. उडून गेला वारा. गाईज, फार्म हाऊसची एंट्री मस्तपैकी. झोका झुलवायचा झुळा. इकडे पण सेपरेट असं सेपरेट आहे, फुल सेपरेट स्विमिंग पूल. या लोकांची झाली सुरुवात. एक नंबर, एक नंबर स्विमिंग पूल बघा, एक नंबर आहे गाईज स्विमिंग पूल. यो बा, यो बा.
ते सोड, जा, उडी मार, उडी मार.
आणि गाईज इथे आहे. ए गोंड्या, बैल बा बैल. एंट्री गाईज, वाव.
ए बॉकस का त्यांना नाही पाण्याचं काही नाही आणला. एक कुसाय गाडी हात त्याचे बघू.
एकूच आहे तो.
हे बघ काय.
गाईज मस्त बंगलो मस्त आहे गाईज. फॅमिली मस्त आहे. ओपन आहे का? लाईट लाव ना. मस्त आहे गाईज, मस्त साफसुथरा. फॅमिलीसाठी मस्तपैकी आहे. एसी वगैरे आहे मस्तपैकी, मस्त आहे. हा आहे का बेडरूम, संडास बाथरूम. हो हो, हा बरोबर आहे आपल्याला, हा बरोबर आहे आपल्याला, सगळ्यांना एकच बरोबर आहे. मस्त वाटतंय. त्यावरला पण वाव, सही आहे. हो हो हो, एक नंबर, एक नंबर, सही.
खरंच गाईज मस्त आहे. आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही बघतो ना फार्म हाऊस, असं एकदम वाटलं पाहिजे की खरंच फार्म हाऊसवर आलो आम्ही. साईडचं वातावरण बघा मस्तपैकी हिरवं हिरवं गार. कसं आहे हो फार्म हाऊस?
एक नंबर आहे, मस्त आहे.
मस्त ना? वाव, इकडून बघ ना गाईज. I think खाली पण बेड आहेत, बेडरूम सारखे आहेत. हा वरचा आहे, खाली वाटतं आहे अजून, खाली वाटतं जेवण बनवायला आहे. मस्त वातावरण पण आहे. आता मी गाईज मस्त आहे, इंटरेस्टिंग. गाईज मगाशी आम्ही तिथून चढलो, तिथून तुम्हाला दाखवलं मी, आणि आता इथून खाली चालले. तर खाली उतरता उतरता मस्तपैकी गाई आणि वासरूचं हे आहे. हम्म, आता इथे वाटतं सेपरेटर किचन असं वाटतं. हो हो हो.
काय ग पिशव्या कोणच नाही आणीत का?
मी व्हिडिओ करतोय.
जेवणाच्या पिशव्या आणा जा. माझी चोलणी
चला चला चला.
जा Bela. भाऊ बिऊ झाला.
मस्त आहे गाईज,
काय कुठे टीम?
ओव्हन वगैरे आहे, मस्तपैकी किचन आहे,
जाण कावले असते ना, आपण काही खाल्लं नाही बिजी.
घरच्यासारखं आहे पूर्ण. आणि या बाजूला
फला बा अनरस.
कुठे आहे गाईज एक झाड बघा अननसाचं, अननस आहे. तर गाईज मस्त भरपूर जागा पण मोठी आहे, इंटरेस्टिंग मस्तपैकी वाटतंय थोडं आलोय म्हणून फार्म हाऊस वरती. जा ठेवा मग आता चिन्हाने माझं सामानचं माझं ठेव, माझं ठेवजा पहिले. भाऊ मस्त आहे फार्म हाऊस. आम्ही कोलबी बिर्याणी बनवतोय. स्पेशल कुक बामण डोंगरी मामा. आणि इकडं बाईनी सगळ्यात मोठा गोल केलाय, मोठा गोल केलाय, लय भारी गोल केलाय. हम्म.
आता का संध्याकाळला या.
नाही शिंगाल्या टोल कुप्पा मेन ठेवून आला तलाचा आयटम.
तुपा.
या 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 या. एक तर कोलबी बिर्याणी बनवतोय.
ठेवते. त्याला मी काय म्हणतोय, सगळा कालवून मसाला टाकला असता त्याच्यात.
हा, कालूनच टाकायचं आहे.
कोणी कल्पना नाही कधी कोलबीचं.
नाही नाही, कालवून टाकायचं, आला लसूण पेस्ट वगैरे आला लावून टाकायची.
तरी पाहिजे.
हा, तर काही मस्तपैकी कोलब्या घेतल्या काल आम्ही. माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही कोलब्या भाव भरपूर घेतलेला काल. तर मस्तपैकी कोलबी बिर्याणी चालू आहे आमची. मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतो. तर गाईज, फायनल आमची कोलबी बिर्याणी तयार आहे. कशी झाली आहे माहिती नाही, फर्स्ट टाइम केलेली आहे. हिना वर्षा आम्ही तिघींनी मिळून केलेली आहे. आता हा शिंगाळाचा भाव ठेवलाय. गाईज, तुम्ही पण या खायला कोलबी बिर्याणी आमची हातची पहिल्यांदा बनवलेली कोलबी बिर्याणी. नाव.
पैसे करून पण या होणार.
Sorry ass D J.